Bhandara तील गोसीखुर्द धरणाचे एकोणीस दरवाजे अर्धा मीटरनं उघडण्यात आलेले आहेत. अठ्ठ्याहत्तर हजार एकशे एक्क्याण्णव क्युसेकनं सध्या पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. गोसीखुर्द धरणातील पाणीसाठा वाढल्यानंतर आता एकोणीस दरवाजे उघडण्यात आले आहेत. सिंधुदुर्गमधील तेरेखोल नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुलावरून प्रवास न करण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. रात्री सिंधुदुर्गमध्ये जोरदार पाऊस झालेला होता आणि त्यानंतर आता सिंधुदुर्गमधील तेरेखोल नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे.